आज आपण चर्चा करणार आहोत वंचित बहुजन आघाडीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दिलेल्या दणक्याविषयी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी अनेक आक्षेप घेतले जातात, पण आजवर महाराष्ट्रात तरी, देशातही असावं कदाचित, कोणत्याही राजकीय पक्षाने RSSच्या कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढलेला नाही. आज वंचित बहुजन आघाडीने हे धैर्य दाखवलं, कौतुक करायला पाहिजे त्यांचं. याचं कारण या मोर्चासमोर सुजात आंबेडकर असं म्हणाले की अशा प्रकारचा मोर्चा पहिल्यांदाच निघतो आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे राष्ट्रीय पक्ष एवढे झाले, काँग्रेस आहे, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, कम्युनिस्ट पक्ष आहेत, उत्तर प्रदेशात समाजवादी पक्ष आहे, पण एकाही पक्षाने आजवर रासव संघाच्या कार्यालयावर मोर्चा काढला नाही. आज सुजात आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने संभाजीनगरमध्ये संघाच्या कार्यालयावर मोर्चा काढला आणि जबरदस्त मोर्चा काढला. वंचित बहुजन आघाडीतले जे तरुण कार्यकर्ते आहेत हे नेहमी जोशात असतात, आज ते अधिक जोशात होते. RSS मुर्दाबादच्या घोषणा या सगळ्या परिसरात घुमल्या. पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही सरकारी संघटना आहे, सरकारी आशीर्वाद या संघटनेला आहे. त्यांचाच पक्ष भारतीय जनता पक्ष हा सत्तेत बसलेला आहे, म्हणून पोलीस सुद्धा RSSच्या मदतीला धावून आले. RSSच्या एकाही कार्यकर्त्याने या मोर्चाला सामोरं जाण्याची हिंमत दाखवली नाही. RSSच्या एकाही नेत्याने या मोर्चासमोर येण्याचं धैर्य दाखवलं नाही. बाकी RSSवाले बाता खूप मारतात, पण या मोर्चासमोर एकही जण आला नाही. म्हणून शेवटी निवेदन स्थानिक DCP जे होते त्यांना दिलं गेलं. काही वस्तूही त्यांना दिल्या गेल्या. कोणत्या वस्तू वगैरे काय ते मी पुढे सांगणार आहे. पण वंचित बहुजन आघाडीने आज हिंमत दाखवली. तुम्हाला सांगतो, वंचित बहुजन आघाडीवर मी टीका खूप केली आहे यापूर्वी. मला जेव्हा जेव्हा असं वाटलं की त्यांचं चुकलं, निवडणुकीच्या राजकारणात त्यांचं चुकलं किंवा निवडणूक समझोत्यामध्ये त्यांचं चुकलं, तेव्हा त्यांच्यावर टीका केली, जशी मी इतर पक्षांवर सुद्धा करतो, काँग्रेस राष्ट्रवादीवर. पण जेव्हा एखादा पक्ष